तर मंडळी, आपल्या काकाचा घर होतोय, तर घराची प्लास्टर झालेली आहे. तुम्हाला आफ्टर बिफोर मी दाखवणारच आहे, पण आत्ता कशी कंडिशन आहे बघा सध्या. हे बघा, दाखवतो. सध्याची पोझिशन बघा अशी असणार आहे यामध्ये. तर हा आपला हॉल असणार आहे बघा. हो, हा आपला किचन. तुम्हाला किचन आपलं झाल्यानंतर दाखवणारच आहे. हा कॉमन बॅ बाथरूम आहे. इथं आपला मिरर लागणार आहे, इथं हँडवॉश लागणार आहे आणि हा मास्टर बेडरूम होणार आहे. तुम्हाला आफ्टर बिफोर मी दाखवणारच आहे. हा बघा मास्टर बेडरूम आणि त्यानंतर हा एक बेडरूम आहे. आफ्टर बिफोरमध्ये तुम्हाला कसा दिसेल ते पण मी दाखवणार आहे. अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावर नवीन घर बांधलेलं आहे. घराची गृहप्रवेश आणि वास्तुशांती झालेली आहे आणि परिवार निवांतपणे बसलेला आहे बघा. अप्पा, झाला स्वप्न पुरा? हे आपले जावई परिवार, जिमी, अप्पा, बंटी. ही कोण आहे? तू शेवा नावा. हिचं नाव काय? वंशिका. महाराज मल्हार बसलाय. मल्हार जाम मस्तीखोर भाचा साई.
ते बघा मल्हार बघतोय बघ कसा. इथे ठेवला आहे डायनिंग टेबल. आणि तर हा बघा किचनचा स्पेस. मागं व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होता, किचन झालेलं आहे रेडी. हे बघा फ्रीज आणि हा कॉमन बाथरूम. इथं मिरर पण लागलेला आहे. हा बाथरूम आणि हा बघा बेडरूम, हा मास्टर बेडरूम चा मिरर. हे बघा, आता जाऊ दुसऱ्या बेडरूममध्ये. आणि दुसऱ्या बेडरूममध्ये ह्या बघा नाचतात छोटे. काय धुमाकूळ घातला हो. सगळा पसारा केला. <laughs> आणि अशा प्रकारे झालेला आहे.